बीड जिल्ह्यामध्ये जे प्रकार घडतायत त्याची मी काल पण आपल्या माध्यमाच्या माध्यमातून निंदाच केलेली आहे आणि त्याचा निषेधही केलेला आहे. बीड जिल्हा मी काल पण बोललेलो आहे की बिहार होतोय का काय, आता त्याच्यापेक्षा असं बिहारवाले म्हणतील की बीड करता का काय, अशी परिस्थिती एवढी वाईट बीडची करून ठेवलेली आहे. बीडमध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाहीये. काल जो प्रकार घडला तो दुपारी तीन वाजता मस्साजोगचे सरपंच यांना किडनॅप केलं गेलं. त्यांना किडनॅपिंग करून त्यांना टॉर्चर करून करून मारलेलं आहे. आणि त्यांच्या मी मगाशी माध्यमाशी बोलताना दाखवताना सुद्धा दाखवलं की त्याचा जो मीडियाशी त्याचे फोटोग्राफ्स आलेले आहेत, त्या फोटोग्राफ्समध्ये क्लिअरली दिसते की त्याच्या डोळ्यावर जखमा आहे, तर डोळे काढायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या त्यांचा जी आहे ती कपाळावरती निशाणी आहे आणि आणखी पी एम झाले नाही. लोकांची भावना तीव्र आहे. मी मस्साजोग परिसरातील सर्व केज तालुक्यातील सर्व जनतेची जी भावना आहे की आरोपीला अटक झाली पाहिजे, त्याचं कारण असं आहे की हे जे आरोपी आहेत यांच्यावर मागच्या त्या जी घटना घडली काल त्याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी खंडणी मागण्यासाठी आले म्हणून गुन्हा दाखल होतो आणि त्यांची मागणी होती की खंडणीसाठी आले, दाबदडप केलं, मारहाणीचे व्हिडिओ पण होते, पण पोलीस प्रशासनानं त्याच्यावर थातूर मातूर गुन्हा दाखल केला आणि त्यांना कोर्टात प्रेझेंट केलं. आणि कोर्टाने काय केलं तर कोर्टाने त्यांना जामीन दिला. जामीन झाल्याच्या नंतर केज पी पोलीस स्टेशनचे पी आय एक पाटील नावाचे त्या आरोपी सोबत होते आणि आरोपी सोबत असताना त्यांना घेऊन ते फिरत होते आणि त्याच्यानंतर तीन वाजता या सरपंचाला उचललं जात आहे. म्हणजे याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची साथ आहे का, हात आहे का, अशी शंका माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीला येते. कारण त्याचं कारण असं आहे की ही घटना घडल्याच्या नंतर दुपारी काल चार वाजण्यापासून मी एस पींना फोन करत होतो. पोलीस एस पीने मला रिस्पॉन्ड केला नाही. कालही मी सांगितलेलं आहे, रेकॉर्डली आहे. माझ्या स्वतःच्या फोनवरून मी फोन करत होतो, माझ्या पी एच्या फोनवरून त्यांना मॅसेजेस केलेले आहेत, मॅसेज केली ही माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे, तरी पण त्यांनी रिस्पॉन्ड दिला नाही. ज्यावेळेस रात्री घटना घडली की ज्या या गावातील लोकांनी तीव्र त्यांच्या भावना होत्या, त्यांच्या भावनाची सुद्धा कदर केली पाहिजे, कारण माणुसकीला काळीमा फासणारी घटना या तालुक्यात घडली बीड जिल्ह्यामध्ये माझ्या. त्या घटनेचा निषेध म्हणून लोक गाडी रस्ता रोको करत होते. त्यावेळेच्या घटनेला मग त्यावेळेस रात्री मला अकरा साडे अकराला एस पींचा फोन परत आला. मला वाटतं आदरणीय आमच्या सुप्रियाताई सुळे पण त्यांना बोलल्या. त्याच्यानंतर एस पींना मला बोलावंसं असं वाटलं, तरी मी त्यांचा मला फोन आला नाही, मीच त्यांना परत रात्री फोन केला आणि मग रात्री तीन वाजेपर्यंत मी त्यांना बोलत होतो. मी त्यांना एकच